हा, मी भगवंत बाजीराव भोसले. माझं वय 85 चालू आहे. राहणार नागझरी, तालुका कोरेगाव. सध्या Satara येथे सदर बाजारला मी राहतो. माझी पहिल्यापासूनची इच्छा, मतदान मी कधीही चुकवलेलं नाही आणि आताही चुकवत नाही. दरवेळेला मी स्वतः केंद्रावर जाऊन मतदान करीत असतो. जे आपल्याला संविधानाने जो हक्क दिलेला आहे सगळ्यांना, लोकशाहीचा हक्क, हा एकच हक्क तुमचा हत्यार होऊ शकतं किंवा आहे की त्यामुळं तुम्ही आपली इच्छा व्यक्त करून आपल्या निवडीच्या माणसाला मतदान करून त्याला यशस्वी करू शकता. तेव्हा भारतीय लोकशाही जिवंत ठेवायची असेल तर प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे आणि स्वतः मतदान केंद्रावर जाऊन आपला मतदानाचा हक्क बजावला पाहिजे. ही माझी सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे. एवढं आपण जर पाळलं तर लोकशाही जिवंत राहायला एक चांगलं आपलं आपण मदत करीत आहोत असं आपल्याला त्याचं समाधान मिळेल.